इकडून वर गेलं की तुम्हाला सांगतो.
पोचल काय?
थांबा थांबा, मी जातो.
कशाला तू जाशील?
नाही पडणार नाही. तिथनं वर नाही जायला.
आपला व्हिडिओ चालू आहे. नाही नाही. या.
तिथनं रस्ता नाही वर.
या इकडे. या. दादा, इथून डायरेक्ट बढिया आहे.
हा.
दाखवा दाखवा.
हा खरा हा व्हिडिओ.
व्हिडिओ काढलीस काय? एक नंबर भवानी झाली आमची, एक नंबर जबरदस्त. असे खेकडे पकडले पाहिजे मजबूत.
खेकडो.
एन्जॉय करूया आज जबरदस्त. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा जबरदस्त. पहिल्यांदाच आलोय आम्ही आणि जबरदस्त भेटलात. चला नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे, आपले मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही. पाऊस पडलेला आहे भरपूर, धरण पण भरलेलं आहे फुल तुडुंब. आणि माझ्याबरोबर आहेत आमचे दादा शिवादा. तर आम्ही चाललोय आज नदीमध्ये, कोंडीच्या नदीमध्ये. आहे काय भेटणार आहे ते आपण तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज जाणार आहोत आम्ही कोंडीच्या नदीला बघण्यासाठी. रात्रीचे वाजले 8:30 आणि आता मी चाललोय. तर चला, तर व्हिडिओला आपण कंटिन्यू राहा. आणि आमच्या हे बघा, हे बघा, लावते ते पूर्ण, हे बघा.
व्हिडिओ चालू ठेव.
बरोबर ना? हा व्हिडिओ चालू ठेवायचा. हे बघा ना. हे बघा, फुल येतात.
हं, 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 हं.
हे बघ, काय कमी आहे. हे बघा, सगळे तेवढे ह्याच्या ह्याच्यावर त्याच्यावर त्या झाडावर माप आहे. हे बघा, एक सोबत येतात. हे बघा, तिकडून भेटले की इकडे धावली. <laughs> रनिंग पट्टा तो आहे ना असा. हा बघा, हा.
जाम पकडले.
इकडं दाखवा, इकडं दाखवा. हा बघा.
पिशवी घ्या. ते टाकतो.
हम्म.
इकडं दाखवा, इकडं दाखवा.
चला, घेतला.
भवानी झाली.
हम्म,
भरणार काय त्याला सर्दी दिसायची.
हम्म.
चला, आता पकड.
दुसरा.
धर. आता पकड.
आंगडा नाही.
अरे आंगडा नाही, आंगडा नाही, आंगडा नाही, आंगडा नाही आहेत. <laughs> तुला हातात सुटलेलं आहे.
धरा. आम्हाला बिन आंगड्याचं पण चालतं.
<laughs> ज्योती म्हणे आंगडं नाही नको. मला वाटलं तिथं व्हायचं काय.
धावताय धावताय.
इथून पाय लावा, पाय लावा. तिकडे गेला पुढे.
नाही, हा काय पप्पाच्या हाताखालीच आहे. तुझ्याशी आमची नजर चांगली आहे. <laughs> आमच्या तिकडे पुढे गेला.
जरा.
हम्म, टाक.
वाकडा हे केलं त्यांनी.
हम्म. आणि वर काय पाकळ्या पाहिजे.
हम्म?
एक वर आलेला.
ते पकडायला असेल.
हम्म.
हा. सर्वात मोठा.
हम्म. एवढ्या मोठ्या आंब्याला घेऊन जात होता.
<laughs> आंबा खात होता. पप्पा दाखवा इथे हा.
खतरनाक, बढिया, एक नंबर, जबरदस्त.
हा.
दाखवा.
या हो, आ उ कसा करतोय ए हवं. एक जर खाल्ला ना मला आ, तुकडा करून टाकेल. एक नंबर, भारी आहे, जबरदस्त. इकडे बघा.
दाखवा, उलटा दाखवा.
उलटा बघा.
असं असं. हा बघा. असं धरा धरा धरा, असं धरा, उलट वर धरा.
तावात आहे तावात.
हम्म.
एकदम पोझिशन मध्ये आहे, फायरिंग करतोय. चला बघा.
सगळ्यांना वास्य आला.
आला पण तोंडावर आला साला.
मग?
तो त्याच्या धुंदीत होता हो.
हम्म.
अण्णांनी बघितलं म्हणून.
हो. मी आंबा कुठं चालताय? <laughs> हा वडीच चाललाय तुला.
खाली नेत होता खायला या बसले.
हम्म.
दिसत नाही लगेच.
हम्म.
दगडी पण तशाच.
हा सगळा बसला.
पकडा.
पकडून जायला गेला.
पकड, त्याने पकड.
बॅटरी काढा, बॅटरी काढा.
हम्म. काहीतरी भेटतं ना, बरं झालं काय हो.
हम्म.
हम्म.
काय बोलत नाही, शांत असते.
अरे त्याला तकडा हे करून द्या, पिशवी द्या. सोडायचा कशाला? कुठं इकडं हो. बघा त्याला कसं धरलं बघा दादा, बघा त्याला टाकलं जाम दाबून.
बॅटरी मार बरोबर. पण हे नशीब आंगड जिरून पलटाच म्हणून.
हो खरं.
कोणती रस्ता भेटला असता, कोणती रस्ता भेटला असता.
डायरेक्ट गावकन.
हा व्हिडिओ काय काय? नमस्कार मित्रांनो, चला खेकड्यांना एक नंबर आडावरती खेकडा आलाय. एक जबरदस्त खेकडी भेटणार आहे, खूप खेकडी भेटणार आहेत. आणि बघा आमचं घर आहे, मोठा धबधबा आहे. धबधब्याच्या खाली आम्ही खेकडे पकडायला आलो. चला आपण सुरुवात करूया खेकड्यांना. चला
खायला थोडा खाता घरात जायचं तुझा <laughs> घर घर आहे इथे, तिथलाच पडलाय बाहेर तो.
तो चालला घरी.
या घरात जात होता.
घरात शिरतो तो. <laughs> आणि त्याला घरात जाऊन दिलंच नाही. ठोक बाई ठोक.
अरे
खालच्या सारखाच आहे हा.
बढिया आहे.
दाखवा दाखवा.
हा खरा हा व्हिडिओ.
व्हिडिओ काढलीस काय? एक नंबर भवानी झाली आमची, एक नंबर जबरदस्त. असे खेकडे पकडले पाहिजे, मजबूत.
खेकडो.
एन्जॉय करूया आज. जबरदस्त. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. जबरदस्त. पहिल्यांदाच आलोय आम्ही आणि जबरदस्त भेटलात. चला सुरू करूया.
बघा.
आम्हाला कमेंट करा नक्की जरूर.
आणि हा पोटला.
आणि हा पोचला.
आमच्या मनात कोटला कोटला करी.
या म्हणताय. या. हा, हे काय, जंगल आहे.
हम्म. सगळं सावध आहे. म्हणतात का? हा, हा, हा.
या.
काय म्हणजे आता काळातली वाट.
या.
हा.
ते दिसतंय. ते हा इथून जायला लागेल आता.
हा.
त्याच्यात वातावरण नाही.
हा ते. ओके.
ह्या दगडीवरून या वरच्या
इथून?
इथून ना, पुढून समोरून, समोरच्या दगडीवरून.
हा,
हा इथून इथून हा.
हम्म.
हा इथून या समोरच्या.
काका.
हम्म.
काट.
या, दिसतंय तुम्हाला?
हम्म.
मला दिसतंय का तुम्हाला? हो, दिसतंय.
हो.
आरामात जा, धरला इथं.
सावकाश, सावकाश.
काट.
सावकाश, सावकाश.
हा बघा, इथून आलो असतो पण बाप्पा, इथून इथून.
इथून जाऊ ना.
हा आलो माहिती आहे.
पैसे उकवायला.
हा हा बघा, हे दगड पाहिजे असं इथून.
ये, ये, इथून ये.
असं वाटतं डेकोरेशन आहे ना.
ह्याची शूटिंग बघत तुझी हाय ना.
हॅलो. येत आहे.
हो चालूच आहे.
या, सावकाश या.
काळातली शूटिंग आहे.
इथं उतरतो या, याच्यावरून. हा, इथं वर उकळलं की गेला.
हम्म.
चालू आहे, चालू आहे ना.
हो हो.
आता आम्ही शॉर्टकट रस्त्याने आलो. हे बघा, इकडे पूर्ण जंगल आहे आणि दगडी आहेत पूर्ण. त्या दगडीच्या मधून आम्ही शॉर्टकट रस्त्याने आलो. खूप रिस्की आहे.
हा बघा खाली.
चला, हे बघा इकडे खाली बघा.
राजवाडा.
हा बघा इकडे रिस्की आहे पूर्ण बघा. चला,
राजवाड्यात चाललो.
मी आता गड चढतोय, गड. आणि वर गेलो की तुम्हाला दिसतील.
पोचल काय?
थांबा थांबा, मी जातो.
कशाला तू जातो?
नाही पडणार नाही. तिथनं वर नाही जायला.
आपण व्हिडिओ चालू आहे.
तिथनं रस्ता नाही वर.
या इकडे. या. दादा, इथून डायरेक्ट यायला डायरेक्ट सोपा.
हा ना.
झाडाच्या पाठी टाका तो काटा.
झाडाला हकलता की असं नाही.
हा.
हात द्या, हात द्या,
हा हा,
तुम्ही नाही, तू गेला का मग संपला.
हात द्या, हात द्या.
हा त्यांच्यासाठी करू कसं पण.
दादा, हात दिला की या, हात दिला की लगेच या.
हा, आणि टेकायला जाईल, टेकायला जाईल.
नाही नाही बाबू टाका. हा, एक दोन तीन. Hello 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 hello. हा हा, बाजूला घ्या.
हा.
सावकाशी आले या.
माझा मोबाईल तिकडे.
अरे अरे, मोठा आहे बघा, मोठा आहे, मोठा आहे मोठा आहे.
हे बघ, दोन आहेत.
दादा या.
माझ्याकडे बढिया.
इकडून जावा, तिकडून जावा, तिकडून
तिकडून कसे जाणार?
तिकडून जा, म्हणजे तिकडून जा.
जावा.
मोठा आहे, लय मोठा आहे.
मी पण येऊ पकडाय.
हा, दोन आहेत. बॅटरी बॅटरी दे माझ्याकडे.
थांबा थांबा दादा.
थांबव थांबव नको जाऊ, तिथं आत पडते.
हा
तिकडनं पाठीमागं तिकडनं आला पाहिजे. नाही पण इकडं जायला पाहिजे, तिकडं जायला पाहिजे, तिकडं जायला घ्यायला.
हा हा, इकडे येत आहे तो, तिकडे जाईल पण तो जाऊ दे त्याला, थांबा, त्याला घेऊया.
आधी त्याला घ्या, आधी त्याला घ्या.
पकडा मला.
द्या, मी तिकडच्याला घेतो.
सावध होतो.
तुम्ही इकडच्याला घ्या.
थांब थांब थांब, इकडे गेला तर पाण्यात जा.
आहे सावध.
बघा,
थांबा.
थांबा बघा.
जर्सीला पण आराम आहे.
सर्वात मोठा. इकडे दाखवा.
चालू व्हिडिओ.
हा, चालू आहे.
खतरनाक, एक नंबर, जबरदस्त, सगळ्यात बढिया बघा, जबरदस्त.
ये देखो, ये इसको तो किल्लारी किल्लारी.
हा हा, घ्या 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 घ्या, नंतर बघू आता. पहिलाच भेटला जबरदस्त, असा बढिया भेटवते. व्हिडिओ भारी बनणार आहे. ती कुठला कुठला बघू
तू बघ इथं आहे.
कुठं आहे?
हा बघा समोर.
अरे हो हो, इकडे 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 चाललंय तो, चाललंय.
आला आला आला.
हा.
ह्याच्यात घेतो.
हाय हाय. बघा इथे आहे. त्याला माहित आहे त्याचं काम यायला असतो आता.
नशीब आंगडं वड नाही काही म्हणून आंगड. हा हा, साखरी आली, साखरी आली, साखरी आली.
तो आधीच सावध झाला. त्याला माहित आहे आता मेला मी,
माझा घर लय लांब झाला.
संपला मी आता. त्याच लेवलचा भेटलाय ना, तसाच आहे ना.
सगळं पातेला दिसतंय.
बघा
आज खालचा फुटेल.
होते इकडे आता दिसले ना आपल्याला. ते सावध झालं ते तिकडे.
तिकडे आपण उतारा, तिथे कोपऱ्यावर होता तो.
ती काठी ना.
ये हमारा कोट्या इसमें देता है.
हा बघा, हा बघा, समोरच समोरच तिकडे.
काय सावध झाला.
हा बघा, हा बघा इकडे बॅटरी. हा बघा
अरे हो, हा बघा आता समोर एक आहे.
हो,
थांबा थांबा थांबा, हा बघा इथे एक आहे का?
मोठा आहे.
थांबा थांबा थांबा, ह्याला ह्याला धरतो आता, ह्याला थांबा.
पहिले ह्यालाच धर, ह्यालाच धर पहिले.
भेटला. हा बघा,
हम्म, हम्म, हम्म. कुठं आहे?
हा बघा इथे.
आहे ना तिथेच आहे ना?
हा बघा इथे इथे.
अरे हो हो.
चोरा सोडताय, चोरा सोडताय, खाना खाताय.
हम्म?
लगेच पकडा, बिल आहे इकडे.
बॅटरी
अरे बघा.
ये देखो, ये देखो. जाओ दे, खलबत खाना में, खलबत खाना में, खलबत खाना में. <laughs> ये हमारा खलबत खाना है.
जोर लावतात त्याला मजबूत.
हाँ?
मजबूत जोर लावतात.
मग हे बडे बडे जोर लावतो काय? या कोपरा घेता का तिकडे यायचा?
या ना, इकडूनच जा. हा बघा, समोर आहे.
हा बघा इथेच आहे. आता इथेच आहे.
हा ना?
आला बघा पायाशी.
हो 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 हो, आता मोठा आहे.
हं? हं? इथे पण आहे.
हा बघा इथे दिसलाय.
ही घ्या, काठी घ्या. 30 लेवल भेटल्या मोठी.
हम्म.
हे बघा.
हं.
हो.
<laughs> अफजल खान. <laughs> ये अफजल खान आया. दाखव का काही? हा, समोर आहे, समोर आहे.
हम्म.
हम्म. <laughs> हाँ. देखो, जाते भी ओवर किया एक <laughs> लास्ट.
खाऊ झालं.
हो जाने.
ना, पुढे पुढे पुढे. लवकर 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 खोला लवकर.
मजा है.
कुठे नाही जाणार?
देखो, हम लोग अफजल खान को खोद के निकालता है.
टेन्शन किरवी पकडायला लागलं वरची सर्वी.
देखो, अफजल खान को खोद के निकाला. सगळं बॅटरी बघ.
हा आपला शेवटचा किरवा आहे, एंड झाला आहे. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. हे बघा, टेक केअर, आपली काळजी घ्या आणि व्हिडिओला कंटिन्यू बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद.
आभार, धन्यवाद.
आता
एक बॉल रन.
आपली शेवटची झालेली आहे, पुन्हा एकदा भेटलो. हे बघा, आम्ही खूप एन्जॉय केले आहे, आम्ही खूप छान आणि पहिल्यांदाच आलो आम्ही आणि एवढी खेकडी भेटली आहेत की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप खेकडे आणि पहिल्यांदाच आम्ही आलो आहे आणि म्हणजे पहिल्यांदा कधी खेकडे पकडलीच नाही, पहिल्यांदाच पकडतोय आणि खूप एन्जॉय झाले आम्हाला.
बहुत खतरनाक एरिया आहे.
आणि तेवढं पण आपल्याला पकडायचा म्हणतात ना टॅलेंट आहे आमच्यात सुरुवात.
कैची आहे.
आणि आमच्याबरोबर शिवाद आहेत.
सेवाग नाही.
पहिल्यांदाच आम्ही आणि आमच्या मनसवर वाघ आलाय आणि हिला म्हणतात कोण किरवी, कोंडीची.
ऊर्जा.
हा कोंडीची कोण, हा, काळी चिंबोरी म्हणतो त्याला आपण.
बोरी.
खेकडे जे दऱ्यातले वेगळे असतात, हे कोंडीचे असतात. चला, आणि रात्रीचे वाजलेत आता बरोबर मला वाटतं 11:30.
नईला. हा
हो.
वर बघा ना, खाली तिथं असं खाली मस्त करा, उतरायला पायऱ्या आहेत.
अजून भेटा सोडून मारली.
हा बरा आला.
हम्म.
वाट थोडी कुठे झाली ही वाट?
हो,
नाही, असं वाटतं काही नाही तुझं जाऊ.
आता नाही वाटतं
हा.
म्हणजे हा भाग उंबराचा ना इथे.
बघा, संपूर्ण उऱ्या गेला त्याचा.
हो, हा उंबरा काय राहिला नाही आला. अरे हा पडले होता.
हो, अरे हा पुरा गेला.
ही वाट होती ना त्याची.
ही वाट तिथपर्यंत, तिथून अशी वाट होती, हा सगळा तुटला आणि कातड बघा पुरा दिसायला लागला.
हो हो, उंबर मध्ये हो, हा बाण होता इथं, उंबर होता.
हा इथं आहे ना, इथं बांध होता असा, इथं बांध होता, इथं उंबर होता. हा हा तेच हो.
इथून ही वाट वर घराला खाणं जरा आलीच ना वाट.
चला चला
हो, कसं
बाबू, पुढं होती बॅटरी घेऊन पुढं आम्ही दोघं काढतो सारखी.
पकडू जात नाही. थांबा, थांबा. झाला ना.
वर आलो ना तेव्हा मग आपल्याला भरपूर भेटेल.
हम्म.
आता आपण ठरवलं होतं आपल्याला चार भेटले तरी बस झाले, देवाला चांगले दिले.
हो, चांगलं देऊ.
नाही खरंच मस्त भेटते.
मी पण खाणं आला ना, बोला ढवलं गेलं तर कोण काय तसं ना, कोण इकडे वरती आलं तर सर्व सिक्स सिक्स.
हा
हा असं करा.
हा
पहिले पिशवी पप्पा करा.
हे किती आहेत बघा.
ये ये ये.
नाही, जे येतील ते हो.
हो.
आपल्या काय अरे सारखे आलं, तिघांना सेम आलं पाहिजे.
काय
ह्याच्यात किती आलं? ह्याच्यात टाकू टोपात? तीन तीन हा.
हम्म.
चला.
काय करायचं किती छान.
चांगलं.